ग बाई मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. अगं चोळी काय फाटली, माझं लुगडे फाटलंय. नवरदेव, नवरदेव पुढे या, पुढे या. कसाय नुसतं हरागलंय लगीन ठरले म्हणून. उकळ्या फुटल्यात उकळ्या. एकदा लगीन झालं का नाही, उकळी नव जाळ जरी घातला, भंबाडा जरी घातला की नाही, उकळी पाक आटतंय असं. काय म्हणते ते, इजतय इजतय. वय दप्तरात वय वय. आकी, गालाव खळी बघायच्या. एक सुंदर असा नवरदेव, एक सुंदर असा नवरदेव मंडपामध्ये येताना दिसतोय. बघायचं आहे नवरदेवाची दाढी बघायची, नवरदेवाचं डोळं बघायचं आहे. दिसत नाही तरी पण बघायचं आहे. चला रामकृष्ण हरी, या लग्नाला घरी. आठ तारखेला बरोबर बारा वाजून एकोणीस मिनिटानं हरिनारायण कळे येथे लग्नासाठी यायचं आहे. एका पोरग्याच्या आयुष्याची रेशम गाठ आपल्याला बांधायची आहे. तेव्हा सगळ्यांनी या आणि पाकिट माझ्याकडे द्या, जेवानी घरला जावा. चला रामकृष्ण हरी.